गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव जीवन तानाजी निकम, राहणार महागाव, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. ग्रोवे टॉनिक्स आणि हे तुम्ही तर ग्रोवे नॅनो म्हणून हिचे टॅबलेट्स आहेत. ह्या दोन ह्या प्रोडक्ट वापरलेले आहे. ह्या सेंद्रिय प्रकारच्या ह्या प्रोडक्ट मी इथं यूज केलेले आहे. तुम्ही इथं बघू शकता प्लॉटमध्ये. हा प्लॉट माझा निरा 86032चा प्रोडक्ट आहे इथं. हा 7 महिन्याचा ऊस आहे. तुम्ही 7 महिन्यामध्ये इथं हिची बघू शकता. याच्या फुटवा आधी बघूया आपण. हा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 ही काही फुटवे ऊस पाला काढताना फुटलेले आहेत बघा याचे. हे पण बघू शकता. ह्याचे जर लांबी जर बघायला गेला, याची जाडी आणि लांबी तर तुम्ही इकडे या प्लॉटमध्ये बघू शकता. एक एक वितेचे आत्ताच 7व्या महिन्यामध्ये एक एक वितेचे याचे अंतर पडलेले आहेत. ह्याच्या लांबी रुंदी पण बघू शकता किती पद्धतीची याची रुंदी तुम्ही इथं झालेली आहे. आणि
मातीमध्ये सर काय फरक आहे?
हा मातीमधला फरक तुम्ही इथं बघू शकता. रेग्युलर मातीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं रासायनिक खत यूज करताय आणि तुमची भुसभुशीत होत नाही माती. तर हे इकडे बघू शकता तुम्ही, हाताला लागल्यानंतर मऊ पद्धतीची माती तुमची इथं पूर्ण झालेली आहे.
सर, पेरे म्हणून दाखवा किती आहे बघूया.
आणि इथं तुम्ही पेरं मोजू शकता. इथं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 प्रोसेसमध्ये आहे. त्या 13, 14, 13, 14, 14च्या पद्धतीने इथं तुमची 7 महिन्यामध्ये इकडे पूर्ण तुम्ही हिची लांबी गेलेली आहे. आणि माझा असं मला वाटतं की ह्याच्या दिवाळीनंतर ह्याचे कमीत कमी 32 ते 35 ह्या पद्धतीचे फेरे जातील.
सर, तुम्ही इंटरव्ह्यू दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. Thank you sir.
Okay, thank you.